रामकृष्ण हरी मंडळी, उद्या आहे सफला एकादशी. सफला एकादशीच्या दिवशी आपल्या मुलांसाठी आपल्याला एक दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर बघा, सफला एकादशी यामध्ये सक्सेस, यशस्वी याचा अर्थ असा होतो. तर तुम्ही कुठलाही उपाय उद्याच्या दिवशी केला तर तो सक्सेस म्हणजेच यशस्वी, सफल हा होणारच आहे. कुठला उपाय करावा याचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. आज आपल्या मुलांवर संकट येऊ नये म्हणून आपण उपाय करायचा आहे. त्यांना नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये, अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी आपण हा एक दिवा लावायचा आहे. तर बघा, सगळ्यात आधी सांगेन की तुमच्या घरामध्ये भगवान विष्णू, माता लक्ष्मीचा फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्या. पिवळ्या रंगाची फुलं, पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. ओम वैष्णवे नमः या मंत्राचा देखील जप करू शकता. आता हा जो दिवा आहे हा तुम्ही सकाळी लावू शकता किंवा संध्याकाळी लावू शकता. दिवा तुम्ही मातीची पणती घेऊ शकता, नवीनच घ्या असं नाही, जुनी घेतली तरीही चालेल, मात्र स्वच्छ धुवून घ्यायची. आता त्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल टाकायचं आहे. दुसरं तेल टाकू का तर नाही, मोहरीचंच तेल टाका. पण आता काही ऑप्शनच नसेल तर तुम्ही जी पूजेसाठी तेल वापरता ते तेल तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. आता तुम्हाला 9 वाती घ्यायच्या आहेत आणि 9 वातींची मिळून एक वात तुम्हाला तयार करायची आहे. म्हणजे 9 वातींचा बंच घ्यायचा आहे तुम्हाला, 9 वाती एकत्र घ्यायच्या आहेत आणि त्या तेलामध्ये, त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हळदी कुंकू मिक्स करून त्याचा गंध तयार करून एक प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकावर तुम्हाला मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती तुम्हाला हा जो दिवा आहे, मोहरीच्या तेलाचा दिवा, त्यामध्ये 9 वाती मिळून एक वात, तर ती वात लावायची आहे आणि तो दिवा तुम्हाला तिथे देवघराजवळ प्रज्वलित करायचा आहे. त्याआधी तुम्हाला आसन घेऊन तिथे बसायचं आहे आणि मग नंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करून दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला 16 वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायला जमत नाही, वाचता येत नाही, त्यांनी यूट्यूबला लावून द्या आणि श्रवण केलं तरीही चालेल. ही सेवा करत असताना मुलं लहान असतील तर मांडीवर घेऊन बसा, मोठे असतील तर बाजूला बसून ऐकायला सांगा. त्यानंतर मुलांच्या हाताने एक तुळशीचं पान भगवान विष्णूच्या, माता लक्ष्मीच्या फोटोसमोर त्यांच्या चरणांवर अर्पण करायला सांगा. अर्पण करत असताना तुमच्या मनातली इच्छा बोला आणि ते पान तिथे अर्पण करा. मुलं मोठे असतील तर ते स्वतः करतील, मुलं लहान असतील तरी आईने त्यांच्या हातून ते पान अर्पण करून घ्यायचं आणि जी काय इच्छा असेल ती आईनेच बोलायची. आता मुलं बाहेरगावी राहत असतील, कुठे असतील तरीसुद्धा आई हा उपाय मुलांसाठी करू शकते. असं काही नाही की मुलं घरीच पाहिजे. तर असा हा दिवा लावल्यानंतर हा दिवा तुम्ही सकाळी लावा किंवा संध्याकाळी लावा. आता हा दिवा लावल्यानंतर दुसऱ्या दिवशी हे जे तांदूळ आहेत हे तुम्ही एका झाडाखाली पक्ष्यांसाठी खायला टाकू शकता.
तर बघा, असा हा दिवा आहे जो आपल्या मुलांवर वाईट संकट येऊ देणार नाही. त्याचबरोबर मुलांना नोकरीमध्ये त्यांना प्रगती होत नसेल तर ती होईल, यश, व्यवसायात यश मिळेल. हा दिवा आपण मुलांवर वाईट संकट येऊ नये, मुलांची भरभरून प्रगती व्हावी यासाठी लावत आहोत. त्याचबरोबर जर तुमच्या घराजवळ कुठे माता लक्ष्मी आणि विष्णूंचं मंदिर असेल तर तुम्ही तिथे जायचं आहे. पिवळ्या रंगाची फुलं आणि पिवळ्या रंगाची मिठाई ही तिथे अर्पण करायची आहे. जर लक्ष्मी विष्णूचं मंदिर नसेल तर तुम्ही विठ्ठलाच्या मंदिरात जाऊ शकता, रामाच्या मंदिरात गेलं तरीही चालेल. मात्र सोबत जाताना काहीही घेऊन जाऊ नका. मात्र पिवळ्या रंगाची फुलं आणि पिवळ्या रंगाची मिठाई, पिवळ्या रंगाची मिठाईमध्ये तुम्ही बुंदीचे लाडू, बुंदी किंवा मग जिलेबी असं किंवा मग पिवळ्या रंगाचे पेढे हे घेऊन जाऊ शकता. आणि जमलंच तर तुम्ही पिवळं वस्त्र देखील त्या मंदिरामध्ये दान करा. तुम्हाला याचा खूप चांगला अनुभव येईल. सफला एकादशीमध्ये सफलता येईल. तुम्ही कुठलंही कार्य कुठलंही मागितलं तर ते नक्कीच पूर्ण होणार. सफला एकादशी ही वर्षाची शेवटची एकादशी आहे. जाता जाता तुम्हाला भरपूर काही देऊन जाईल. त्यामुळे जेही उपाय सेवा करणार आहात तो मनोभावाने आणि श्रद्धेने करा. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक असाच उपाय सांगितला आहे की जे तुमच्या 3 इच्छा तुम्ही त्या उपायानुसार, म्हणजे त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे सगळे डिटेल्स, तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता किंवा मी त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर तुमच्या 3 इच्छा देखील तुम्ही पूर्ण करण्याची संधी आपल्याला सफला एकादशीच्या दिवशी मिळणार आहे. तर व्हिडिओची माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा.